नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? Good morning. तर छान असं वातावरण झालं आमच्या इकडं, मस्त आहे.
मम्मी,
आभाळ येते, कधी थंडी वाजते. आज इतकं धुकं पडलं होतं, पांढरं पांढरं शुभ्र नुसतं, दिसतच नव्हतं काय.
काय दिसत नव्हतं मला.
आणि काय म्हणते माही?
काय नाही.
काय नाही भिजावतो या.
थांबा थांबा, बापू आहेत तिकडं, थांबा.
हो, दोन मिनिट दोन बंद कर.
बापूंचं भिजवायचं चाललंय इकडं. हो का?
तिथं आड्याव कडवर.
बर बर बर. हो का? असं मस्तपैकी भिजवायचे चालले.
हग मम्मी.
गुरांना ही टाकली आहे. हा, ज्वारी टाकली ना बापू?
हो हो.
हां, गुरांना खायासाठी गाईला कडवाळ टाकले.
गायला काढवाळ.
हो, झालं आता, आलं होत.
एक सारा राहिला आणि कडच्याव लावल्या इथे तिथे.
बर बर, चाललंय मस्तपैकी बापूंचं पण भिजवायचं असं. पायपा उपयोगी आल्या हो का? पहिल्या ज्या आम्ही जोडल्या होत्या त्या इकडं उपयोगी आल्या. असं त्यात चाललंय असं बापूंचं मस्तपैकी भिजवायचं. चलू द्या, मला करायचे कुरिअर पॅक. बांधकाम बांधकामावर पाणी मारलं त्यांनी सकाळ सकाळ. त्यांचं पण चाललंय आवरायचं. रात्री जरा उशिरा आलते ते, परत मी बारामतीला म्हणजे कामावरून लवकर आले, परत बारामतीला गेलते, बारामतीहून उशिरा आले होते. माही आत ये चल. इकडं मस्तपैकी असं चाललंय. आणि अनुष्का आमची भाकरीला बसली. काय अगं, पीठ मळायचं चाललंय तिचं, भाकरी करायचं. आज सुट्टी आहे त्यांना, गुरु नानक जयंती. इकडे अशी भाजी केली आहे. आणि हे आपलं असं लोणचं मला पॅकिंग करायचं आहे. बारामतीत दोन किलो एक द्यायचं आहे, तीन किलो लसूण द्यायचं आहे. त्याच्यासाठी हो काही असं कडकडीत गरम तेल करून ठेवलेलं आहे, तर तेल टाकायचं थोडंसं. चला, करंज्या केलेल्या रात्री आपल्या, दाखवू का तुम्हाला? अशा करंज्या केलेल्या. काय झालं, फुटल्याच माझ्याकडून जरासा, तर ती मग ती भाकर नाही का सगळ्या सारण तेलात होतं सगळं, आणि मग ते वर करंजीला परत चिकाटतं दुसऱ्या, असं झालंय जरासं. पण छान झाल्यात, मऊ झाल्यात हो का, मऊ झाल्यात एकदम मस्त. साठ्याच्या करंज्या छान होतात, दिसायला नाही छान दिसत, पण खायला खूप छान लागतात. हो ना अनुष्का?
हम्म.
तुला सांगितलेलं का कोणी होय भाकरी करायला?
नाही.
म्हणली मला भाकरी शिकायची, मला भाकरी येत नाही तर.
हो.
हम्म? मळ मळपीठ कसं मळती बघू, दोन हाताने मळायचं. काय ही नाही, ताट असं धरलं का नाही, असं करायचं, असं असं. हां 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 हां,
का? नाही.
तसं नाही, असं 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 घसरायचं असं.
कसं कसं?
थांब थांब.
सगळं गोळा करायचं.
आणि मग असं.
हा तो हो की बघ कशी करते. हा कसं, हा असं करायचं. तू कशी करते तसं. पुढं बोट अशी करून घे की बोट अशी करायचं, असं असं घसरायचं, असं मळलं पाहिजे सगळं.
असं. थांब थांब असं.
हां हां असं करायचं.
हम्म.
<laughs> असं शिकते ती.
मला शिकव.
पप्पांचं काय चाललंय?
मेकअप चाललाय.
कुठं गेले पप्पा?
मी पण
आहो चला इकडं ह्यांचं चाललंय आवरायचं. काय सापडा ना तुमचं?
माझी वॉच.
कामावर चाललंय ना?
पैसे वसुली चालू आहे.
वसुलीला चाललाय वे.
नाहीये.
पप्पांचं हिथं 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 मध्ये हिथं मधल्या ह्याच्यात. यस उपर.
काय म्हणते?
काय म्हणता तुमच्याकडंच?
काय नाही, थोडे पैसे गुतलात मार्केटमध्ये, ते थोडे वसुली करावं म्हणलं.
हम्म.
थोडं पैसे संपत चाललेत.
हम्म.
किती राहिलं तर दोन दिवस गौंडी मामा आलं तर संपून जाते. <laughs> एवढंच राहिलेत. हसायसारखीच गोष्टी असू दे. कसं असतं <clears throat> आपलं चाललंय हे शून्यातून चाललंय, एकदम काय चाललेलं नाही.
पैसा जायासाठीची तो.
आणि वन टाइम करायला आपण काय अंबानी नाही. आपण कसं एकदम म्हणजे कसं आपल्या लायकीने आपण करतोय, व्यवस्थित करतोय, जिथले तिथं करतोय, छान करायचा प्रयत्न करतोय. त्याच्यात पण थोड्या अडचणी येतात, थोडं पैसे गुंतल्यात, कामं केलेली आहेत खूप. आज देतो उद्या देतो दिवाळीनंतर देतो असे म्हणतात सगळे. ठीक आहे, असू द्या. पेरले उगावतं कवा तरी. आता पेरलेले, आता उगवायची वाट बघतोय. आज उद्या परवा उगवल. <clears throat> चालले थोडे ऑर्डर येत चाललेत लोणच्याचे. आता कसं झाले, वन टाइम ते एक हजार किलो लोणचं द्यायचंय, त्यासाठी आंब्याची तयारी करायची, त्यासाठी खूप गोष्टी लागायच्यात, आंबे लागायचे.
हम्म.
ते एक हजार किलो आंबे म्हणलं तर एक पन्नास हजार रुपयाचं आंबा आणायला लागतील, पुन्हा
एक हजार किलोला बाराशे किलो आंबा आणायला लागते.
बाराशे किलो लागतील, बारा एक पन्नास एक हजाराचे आंबे लागतील, मसाले लागतील, पुन्हा त्याला मेहनत आहे खूप.
हम्म.
चाललंय प्रयत्न चाललंय, थोडं मार्केट फिरायचं चाललंय, कसं कसं विकायचं, काय काय करायचं, सगळ्या गोष्टी चालू आहेत माझ्या. थोडं फिरतोय आता. <clears throat> काल गेलतो पुण्याला, पुण्याहून आलो, काम थोडं केलं बारामतीला, ते सारखी जातोय ना.
परवा गेलता परवा.
हम्म, हम्म.
हम्म जातात.
असं दे.
काल कर्जतला गेले होते, काल दिवसभर तिकडंच काम होते.
हम्म, हम्म, हम्म. शांत कर्जतलाच गेलतो.
असू देत.
हा
काय
ठीक आहे, चल. व्यवस्थित. काय म्हणते मग
काय नाही, करा आता जेवण. लीक भाकरी करते.
पिल्या अन्या
<laughs> आता तर दोघी दोघी बसल्यात.
मी कणिक मारली.
झाली का बाकी?
<laughs> आपलं ते ह्याचं झाकण काढावं. मी परवा काल परवा लोणचं केलंय त्याचं.
वाव, किती छान लोणचं झालंय. स्वच्छ ते स्वच्छ ते मस्त गुड गुड.
मुरायचंय आता ते अजून.
ते सत्तावीस किलो लोणचं आहे.
हम्म. <laughs>
सगळं बघितलं आम्ही, त्याचं वजन वगैरे केलं, तीस किलो भरलं, तेल वगैरे टाकून सगळं टाकून मग छान झाले.
हम्म.
तीस किलो म्हणलं तरी पंधरा हजाराचं लोणचं झालं. थोडं आबादलं, थोडं कष्ट घेतलं, असू द्या. ठेंबे ठेंबे तळीस असे असंच दमादमाने पैसे गोळा होतात. वन टाइम तरी कसं लय पैसे आले पण लय माज येतो, तशा गोष्टी होऊ नयेत म्हणून आपलं कसं चाललंय, हळूहळू चाललंय.
हळूहळू.
हळूहळू गोष्टी करणं गरजेचं आहे, जिथली तिथं करणं गरजेचं आहे. आलेल्या पैशाची विल्हेवाट व्यवस्थित लावणं गरजेचं आहे, कारण पैसा येतो ही थांबायसाठी येत नाही, तो जाण्यासाठीच असतो. एवढी गोष्ट तर नक्की मला कळाली, कारण किती आलं आणि किती गेलं मला समजाना. ही ही विचार केला माझं डोकं दुखतं, कुठे गेलं
<laughs> कुठं गेलं? <laughs>
आधी सगळं माझ्याच हातून गेलं.
बर,
माझ्या हाताशिवाय कुठनं पैसे जायचे, करता सगळं मीच घरात, माझ्याकडून जाणं. असू द्या, कर की भाकर. हा
उचला येत नाही तिला, मी
झाली की.
उचल
उचलते. असं देत तर बाय सगळ्यांना.
उचल, चल खायची तुझी भाकर.
आणि हो का इकडं दुसरी बसली लगेच भाकरी थापायला.
हम्म, असं
अनुष्कापेक्षा ते आधी भाकरी करायला माहितीये का?
एक घास पप्पाचा.
नाही, ते बारका आगावच असतं कधी काय ना.
<laughs> असू देत तर बाय.
माझं बारका आगावच आहे, है ना पिल्या? हम्म, पप्पाची जान आहे ना तू? हा ठीक, चल.
मी कोणीच मोडली.
हा मग मग तू छान मग
असू देत. आज काय त्यांचं चाललेत काम. आज गौंडी मिस्त्री येणार नाहीत बहुतेक आज, उद्या उद्या यायच्यात.
बघू आता
हम्म. नाही येऊ देत की, काम करून घेतलं म्हणजे अहो होईल आपल्याला.
कामाच्या ह्याच्यावर नियोजन आहे माझं,
तुमच्या कामाच्या ह्याच्यावर
पैसे गोळा करू दे.
मग आम्ही आहेच की, एखादा कोणतरी माणूस घेऊन या. पण ते के आता वातावरण ही छान आहे बांधकामाच्या ह्याच्या जोग, थंड जरा. हम्म? <laughs> बर, मस्त वातावरण. आमच्या बिजलीला किती छान फुलं आले बघ, पांढरं पांढरं शुभ्र मस्तपैकी. इकडं ही वेल आहे, ह्याला पण हो का अशी पिवळी फुलं येतात इथे. छान वाटतंय. असाच वर वेल लावलोय. चला तर पोरींच्या भाकरी चालल्या तर माझं चाललंय काय. असू द्या, बाय बाय बाय.
देते जेवायला.
हां.